नमस्कार, मी मैथिली जाधव. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. शिंदे सेनेची रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकारिणी बरखास्त, नवीन कार्यकारिणी लवकरच जाहीर करणार, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. रत्नागिरीत लायन्स क्लब आयोजित भव्य शॉपिंग अँड फूड फेस्टिवलचा थाटात शुभारंभ. आणि कोकणातील रेल्वे स्थानके जागतिक दर्जाची बनवू, कोकण रेल्वेने उद्योग विभागाशी सामंजस्य करार करावा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. जिल्ह्यात गेल्या काही काळात अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते शिंदे सेनेत आले आहेत. त्या सर्वांना सामावून घेण्यासाठी सध्याची जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
पुढचं
उद्योग जे काही जाहीर केलेत ना आपल्या
नाही, उद्योग नाही. ह्याच्यामध्ये मला जो एक महत्त्वाचा विषय सांगायचा तो अलिमिया काजी साहेब तुम्ही बाजूला केला, तो म्हणजे की रत्नागिरी जिल्हा जो शिवसेनेचा आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काही पदं आपण स्थगित करतो आणि काही पदं आज आपण डिझॉल्व करतो आहे. त्याच्यामुळे ही जी कार्यकारिणी आहे दक्षिण, ह्याच्यामध्ये खेड, मंडणगड, दापोली हे पदाधिकारी तसेच राहतील, ही चर्चा मी योगेश कदमांशी केलेली आहे. पण बाकीचे गुहागर असेल, चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, रत्नागिरी असेल, लांजा असेल, राजापूर असेल, याच्यामध्ये नवीन आलेली लोकं आणि जुनी यांचं कॉम्बिनेशन करून आम्ही आता पदं जाहीर करणार आहोत. त्याच्यामुळे या कार्यकारिणी स्थगित करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. मी परवा सिंधुदुर्गामध्ये देखील आहे 5 तारखेला. 5 तारखेला तिथे देखील तसाच निर्णय होण्याची शक्यता आहे. पण हे 3 तालुके सोडून बाकी सगळी कार्यकारिणी जी आहे ती बरखास्त करून जे प्रमुख पदं आहेत त्यांना स्थगिती दिलेली आहे. म्हणजे ते प्रभारी म्हणून काम करतील, पण खालच्या सगळ्या बॉड्या आहेत त्या डिझॉल्व्ह झाल्या.
म्हणजे फक्त फक्त ते
ते साधारणतः कधीपर्यंत पूर्ण करणार पूर्ण?
नाही, काय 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 म्हणजे
उत्तरेतला गुहागर आणि दक्षिणेतले सगळे तालुके असं.
दापोली, खेड, मंडणगड हे तालुका सोडून चिपळूण,
बाकीचे
मग दक्षिण झालं.
गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर.
लांजा, राजापूर, रत्नागिरी.
दक्षिण रे,
योगेश कदमांचा मतदारसंघ.
हा योगेश कदमांशी मी चर्चा केली.
दक्षिण आपला
योगेश कदम साहेबांनी मला असं सांगितलं की त्यांचे पदाधिकारी जे आहेत ते त्यांना आवश्यक आहेत, त्याच्यामुळे ते आम्ही ठेवलेले आहेत. बाकी सगळे प्रमुख पदं ही प्रभारी 8-15 दिवसात
ते कधीपर्यंत होतील नवीन जाहीर?
ते प्रमुख म्हणजे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख.
हां, तेच महत्वाचं.
सर, जिल्हा प्रमुख दोन होते ते.
हे सगळे प्रभारी राहतील. आमच्या पण पक्षांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. निवडणुकीच्या अंती लोकांना जे आवश्यक आहेत ते पदाधिकारी सगळीकडे नेमले जातील.
पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली. रत्नागिरीमध्ये कर्ज देणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपनीकडून वसुलीसाठी चुकीच्या पद्धतीने लोकांना छळले जात आहे. सायंकाळी 6 नंतर कोणी कर्ज वसुलीसाठी गेले तर त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करण्याची सूचना आपण दिली असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले.
तक्रार केली होती की 30,000, 20,000, 40,000 कर्ज दिलेलं आहे, काही हप्ते थकलेले आहेत, तर ते हप्ते थकलेत म्हणून रात्री 8-9 वाजता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्यावर दादागिरी करायचं, त्यांना वाटेल त्या भाषेत बोलायचं, काही लोक मद्यपान करून जातात, अशा तक्रारी होत्या. तर आज एक धोरणात्मक निर्णय असा घेतला आहे की रिझर्व्ह बँकेचा निर्णय असा आहे की अशा फायनान्स कंपनींनी किंवा बँकांनी वसुली करायची असेल तर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या दरम्यान करावी. तर याच्यानंतर एखादी जरी व्यक्ती, मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, जबरदस्ती करून पैसे मागण्यासाठी जर जिल्ह्याच्या कुठच्याही घरामध्ये गेली तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, 3 तारखेला या मायक्रो फायनान्सिंग कंपन्या ज्या आहेत त्यांना कंट्रोल करणारी जी ॲपेक्स बॉडी आहे त्या ॲपेक्स बॉडीबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होईल. वन टाईम सेटलमेंटचं धोरण स्वीकारलं जाईल आणि ज्या महिलांनी 20,000, 30,000, एका महिलेने तर सांगितलं मी 2 लाखाचं कर्ज घेतलं होतं, 2,85,000 रुपये भरले तरीसुद्धा अजून 1.75 लाख रुपये भरायचे आहेत, तर अशांना डायरेक्ट FIR दाखल करावे असे मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं 3 तारखेला कारवाई होईल. ही एक बैठक होती.
रत्नागिरी जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्रीचे प्रकार वाढत आहेत, त्याची आपण गांभीर्याने दखल घेतली असून त्याविषयी कडक कारवाई करण्याचे आदेश आपण पोलिसांना दिले असल्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी सांगितले.
दिलेली आहेत, पण मी त्यांना क्लिअर कट सांगितलं, जर मुद्देमाल सापडलेला आहेत करतायत त्यांना तडीपार करा. तडीपार केल्यामध्ये एक दहशत होईल. एक मी आठवण म्हणून सांगतो, ज्यावेळी पहिल्यांदा कारवाई सुरू झाली होती तेव्हा अडऱ्या नामक एक
शेख ॲड्रेस शेख
हां, त्याच्यानंतर निधन झालं, पण त्याला देखील उचलून आत टाकलेलं होतं पोलिसांनी. आणि मी आत्ताच कुलकर्णींना सांगितलं, SPना, की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे, अशा पद्धतीनं कारवाई करा. पक्ष बिक्ष जात धर्म काय बघायचा नाही, असेल त्याच्यावर कारवाई करा. आणि म्हणून जे प्रस्ताव ड्रग्समधले 7 ते प्रस्तावित करतायत त्या सातीच्या साती लोकांना तडीपार करण्याची मी सूचना केलेल्या आहेत.
जिल्ह्यात कोणीही प्रत्येक गोष्टीला जातीय रंग लावू नये, सरकार सर्वांना बरोबर घेऊन जात आहे असल्याचे सांगत पालकमंत्री उदय सामंत यांनी जिल्ह्याची शांतता कमिटी लवकरच जाहीर होईल असं सांगितलं.
शेवटी जातीय सलोखा आपल्याला राखला गेला पाहिजे. मी अनेक वेळा हे सांगण्याचा प्रयत्न माझ्या विधानसभेच्या अगोदरपर्यंत मी करत होतो, परंतु काही लोकांनी त्याचा विपर्यास केला. पण त्याच्यानंतरच आता सौगाते मोदी सुरू झालं, म्हणजे तुम्ही बघितलं असेल. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मागच्या 2 दिवसामध्ये 290 GR जे आम्ही काढलेले आहेत त्याच्यामध्ये नागपूरमध्ये हज हाऊस बांधायला देखील 1 कोटी 90 लाख रुपये दिलेले आहेत. त्याच्यामुळे सरकार हे सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं आहे. आमची भूमिका काय आहे, जो देशामध्ये राहतो आणि देशाच्या विरोधात कारवाई करतो तो देशद्रोही आहे, पण जो मुस्लिम देशामध्ये राहतो आणि देशावर प्रेम करतो त्याला नाकारण्याचा कुठं काय संबंध येतो. पण त्यांनी देखील आता कालचा काही ठिकाणचा प्रसंग आहे, काही ठिकाणी अलिमिया काजी साहेब देखील मान्य करतील, काही लोक मुद्दाम कळ काढण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनं थांबलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीला जातीय रंग लावू नये ही माझी विनंती आहे.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला लागून असणाऱ्या रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी निधी लागणार असेल तर कोकण रेल्वेने उद्योग विभागाशी सामंजस्य करार करावा. रत्नागिरीसह कोकणातील रेल्वे स्थानकं जगातील चांगली रेल्वे स्थानके करू असे आश्वासन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले. रत्नागिरी रेल्वे स्थानकात वातानुकूलित विशेष अतिथी कक्षाचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कोकण रेल्वे महामंडळाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक संतोषकुमार झा, माजी आमदार संजय कदम, कार्ययोजना आणि वाणिज्य संचालक सुनील कुमार गुप्ता, मुख्य वाणिज्य व्यवस्थापक आशुतोष श्रीवास्तव, उपसरपंच अशोक विचारे, सचिन वहाळकर, प्रादेशिक व्यवस्थापक शैलेश बापट आदी उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले की रत्नागिरीचे रेल्वे स्थानक विमानतळापेक्षाही सुंदर बनले आहे. MIDCने 40 कोटी दिले आहेत. शिवाय सार्वजनिक बांधकाम विभागानेही निधी दिला आहे. प्रवाशांसाठी चांगल्या सुविधा होत आहेत. मात्र सर्व परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी देखील तितकीच महत्त्वाची आहे असे सांगत आणखी 5-10 कोटी निधी लागला तरीही MIDC मार्फत दिला जाईल असे आश्वासन दिले. तर श्री झा यांनी विमानतळासारखी वातानुकूलित सुविधा प्रतितास 50 रुपयात या विशेष अतिथी कक्षात देण्यात येणार असल्याचे सांगितले. लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी आयोजित भव्य शॉपिंग फेस्टिवलचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वैदेही रानडे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड आणि लायन्स क्लबचे अध्यक्ष गणेश धुरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. दिनांक 2 एप्रिल ते 5 एप्रिल जयेश मंगल कार्यालय, माळनाका, रत्नागिरी येथे चालणाऱ्या या प्रदर्शनात खरेदी आणि मनोरंजनाची अनोखी संधी ग्राहकांना एका छताखाली उपलब्ध होणार आहेत. या प्रदर्शनातून मिळणारा सर्व निधी लायन्स क्लब ट्रस्टच्या आय हॉस्पिटलच्या विस्तारीसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष गणेश धुरी यांनी दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीच्या कार्याचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
तर्फे आयोजित प्रदर्शन आणि खाद्य महोत्सव याचं आता औपचारिक उद्घाटन झालं असं मी जाहीर करते. आणि या ठिकाणी असलेलं सन्माननीय व्यासपीठ आणि आता आपल्याला जे लायन्स क्लब चॅरिटेबल ट्रस्टतर्फे चालवल्या जाणाऱ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, सोशल एक सामाजिक भान राखून लायन्स क्लब ह्या ॲक्टिव्हिटीज करत आहेत, तर त्यासाठी रत्नागिरीकरांनी याला उदंड प्रतिसाद द्यावा आणि डायलिसिस सेंटर ही खरोखरी आज काळाची गरज आहे आणि त्यासाठी ह्या उभारणीमध्ये आपली सर्वांची मदत होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि ह्या उपक्रमाला आणि लायन्स क्लब चॅरिटेबल ट्रस्टला, लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीला मनपूर्वक शुभेच्छा देते.
उपस्थित असलेले रत्नागिरीकर नागरिक बंधू भगिनी, तसेच महाराष्ट्रातील विविध भागातून आणि रत्नागिरी जिल्ह्यातील विविध भागातून आलेले इथले सर्व स्टॉलधारक, आज लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी यांच्या वतीने खाद्य महोत्सव आणि शॉपिंग फेस्टिवलचं उद्घाटन करण्यात आलं. खरं तर लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी यांचा जे काही उपक्रम आहे ते गेले 2.5 वर्ष मी पाहते की अतिशय समाज उपयोगी उपक्रम ते नेहमीच राबवत असतात. त्यांचा उद्देश हाच असतो की समाजातील जे काही स्वतःच्या याच्यावरती कष्ट करणारे लोक असतात तर त्यांना कुठेतरी पुढे घेऊन यायचं आहे, यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि त्यांचं लायन्स I hospital आहे, तर ते आय हॉस्पिटलमध्ये सुद्धा मोफत डोळ्यांची शस्त्रक्रिया करण्यात येते आणि त्याच्यासाठी लागणारा जो निधी आहे तो अशा वेगवेगळ्या उपक्रमांमधून ते एकत्रित करत असतात. खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे. मी लायन्स क्लबला या उपक्रमासाठी नेहमी शुभेच्छा देते. त्यांचा अजून एक आवर्जून इथे मला उल्लेख करावासा असं वाटतो की लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे जे नवीन कायदे आहेत किंवा महिलांविषयी जी काही सुरक्षेचे कायदे आहेत तर त्याची सुद्धा जनजागृतीपर उपक्रम त्यांनी घेतले. तसंच सगळ्यात महत्त्वाचं की महिला आणि मुलींसाठी जे काही सेल्फ डिफेन्सचे कोर्सेस आहेत तर त्याचं सुद्धा प्रशिक्षण देण्याचं काम लायन्स क्लबने केलेलं आहे. हे फार दोन मला आवर्जून लक्षात राहिलेले उपक्रम आहेत. त्यामुळे नेहमीच समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये लायन्स क्लब अग्रेसर असतं. आजही वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी स्टॉलधारक आलेले आहेत. जे छोटे उद्योजक आहेत तर त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं हा उद्देश, तसेच यातून मिळणारा जो निधी असेल तर त्याचाही उपयोग आपण सांगितलं तसं लायन्स I hospital किंवा डायलिसिस सेंटरसाठी आपण गरीब लोकांसाठी आपण खर्च करणार आहात. त्यामुळे खरंच या आजच्या उपक्रमासाठी आणि या आजच्या फेस्टिवलसाठी मी खूप शुभेच्छा देईन. जास्तीत जास्त नागरिक या प्रदर्शनाला भेट देतील आणि उदंड प्रतिसाद मिळेल अशी सुद्धा आपल्याला सर्वांना शुभेच्छा देईल आणि थांबेल.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. शिंदे सेनेची रत्नागिरी जिल्ह्यातील कार्यकारिणी बरखास्त, नवीन कार्यकारिणी लवकरच जाहीर करणार, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. रत्नागिरीत लायन्स क्लब आयोजित भव्य शॉपिंग अँड फूड फेस्टिवलचा थाटात शुभारंभ. आणि कोकणातील रेल्वे स्थानके जागतिक दर्जाची बनवू, कोकण रेल्वेने उद्योग विभागाशी सामंजस्य करार करावा, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांचे प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.